मी आता उपवन फेस्टिवलला आली आणि मी ऑनेस्टली सांगते, असं वाटतच नाही की मी ठाण्यात आहे. चला, आपण एक्सप्लोअर करूया आणि लोकांशी गप्पा मारूया. उपवन फेस्टिवलची यंदाची थीम आहे कला संगमाची विठ्ठलवारी. आपल्याला इकडे सगळंच काही बघायला मिळेल. इकडे तुम्हाला live music, live painting, dance, गाणी, पॉटरी आणि बरंच काही मिळणार आहे. आणि इकडची बेस्ट गोष्ट माहिती आहे, इकडे प्रत्येक इव्हेंटसाठी वेगवेगळ्या जागा अलोकेट केल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जेव्हा जे वाटेल तुम्ही जाऊन इझिली एन्जॉय करू शकतात. इकडे खूप मोठे मोठे दिग्गज कलाकार येऊन आपल्या ब्रश मधून सुंदर कलाकृती बनवतायत. त्यांच्याशी आपण गप्पा पण मारल्या आहेत.
आजकालची जी पिढी आहे, आजची पिढी पण त्या जनरेशनला किंवा त्या विचारांना फॉलो करत आहे आणि ही आपली जी संस्कृती परंपरा जी आहे ती अशीच चालत राहावी ही अ, मला नेहमीच वाटतं.
फिगरेटिव्ह वारकरी संप्रदायाविषयी आणि विठ्ठलाविषयी कॉन्सेप्च्युअल पेंटिंग या ठिकाणी मी पेंट करतोय.
देहू ते पंढरपूर पायी वारी केलेली स्केचिंग करत करत. मग ते जे वारीमध्ये जे मी अनुभवलेलं आहे स्केचिंगद्वारे, फोटोग्राफीद्वारे, ते माझे आत्ता सध्या कॅनव्हासवरती उतर उतरत आहे.
आणि एवढंच नाही, इकडे वेगवेगळ्या स्टॉल्सवर तुम्हाला वेगळ्या आणि युनिक गोष्टी सुद्धा खरेदी करता येतील. आणि माहिती आहे, लहान मुलांसाठी शिवाजी महाराजांच्या इतिहासाची माहिती सांगणारा अमेझिंग गेम सुद्धा आहे. आता एवढं छान आर्ट बघून, एवढी शॉपिंग करून, एवढे सेल्फीज काढून आपल्याला भूक तर लागतेच, त्याची पण सोय आहे इकडे. इकडे मस्त चमचमीत पदार्थांचे स्टॉल्स लागलेत.
Specially the paintings, live paintings जे आहेत, स्टॉल्स, खूप वेगळा एक्सपिरियन्स आधीपेक्षा.
मला आर्ट खूप आवडतो आणि फूड पण इकडचं खूप चांगलं आहे. Must try.
नवीन काहीतरी आहे, नॉवेल्टी आहे प्रत्येक स्टॉल युनिक आणि युनिक ॲक्च्युली. हा.
ही वाईब बघून अजिबात असं वाटतच नाहीये की आपण ठाण्यात आहे. एखाद्या दुसऱ्या देशातल्या कार्निवल इव्हेंटपेक्षा भारी आहे हे उपवन फेस्टिवल. तुम्ही यंदाच्या उपवन फेस्टिवलला जाऊन आलात की नाही, कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Jabari Khabariला
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.